मित्रो नमस्कार. अठराव्या लोकसभेचे निकाल हाती आल्यानंतर सत्ता स्थापनेसाठी भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांना nitishkumar आणि chandrababu naidu यांच्यावरती डिपेंड राहावं लागणार, त्यांना गोंजारावं लागणार हे जवळपास निश्चित झालं होतं. आज पाच जून रोजी इंडिया आघाडी आणि ndaalliance या दोन्ही आघाड्यांच्या बैठका संपन्न झाल्या आणि संपूर्ण भारताच्या नजरा या दोन नेत्यांवरती टिकून होत्या की nitishkumar आणि chandrababu naidu नेमके कोणाच्या बैठकीला हजर राहणार. nitishkumar आणि chandrababu naidu हे दोघेही आज एनडीए आघाडीच्या म्हणजेच भाजप प्रणित आघाडीच्या बैठकीला हजर राहिले व या बैठकीमध्ये संसदीय नेते म्हणून सर्वच पक्षांनी नरेंद्र मोदींच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आहे आणि त्यामुळेच नरेंद्र मोदीच एन डी एचे पंतप्रधानपदाचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झालं आहे. राष्ट्रपतींनी सुद्धा सत्ता स्थापनेसाठी एनडीए आघाडीला सात तारखेला निमंत्रित केलं आहे. nitishkumar आणि chandrababu naidu हे दोन्ही नेते आज एन डी एच्या सभेला उपस्थित राहिल्यानंतर त्यांनी एन डी एला पाठिंबा देण्यासाठी काही अटी आणि शर्ती भारतीय जनता पक्ष आणि मोदींसमोर घातल्यात का याची कोणतीच माहिती समोर आलेली नाही आहे. परंतु मित्र, हे दोन्ही नेते हार्ड बार्गेनर असल्यामुळे काही महत्त्वाची पदं आपल्या पक्षाच्या पदरात ते पाडून घेतील यात कोणतीच शंका नाही आहे, परंतु ते येत्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या एन डी एच्या बैठकीवरून एवढं मात्र स्पष्ट होतं आहे की मोदीच पुन्हा पंतप्रधान होणार आणि एन डी ए आघाडीचं सरकार देशामध्ये पुढच्या पाच वर्षांसाठी रूल करणार. एकोणीसशे बासष्ट नंतर असं पहिल्यांदा होतं आहे की एकाच पक्षाचं सरकार, एकाच आघाडीचं सरकार सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करणार आहे. मित्रो, यामुळेच इंडिया आघाडीचं सरकार सत्तेत बसण्याच्या शक्यता आता जवळपास धूसर झाल्यात.